पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर ह्या सीझनमध्ये डोळ्यांना कॉमनली होणारा प्रॉब्लेम म्हणजे डोळे येणे किंवा कंजंक्टिव्हायटिस असं आपण त्याला म्हणतो. तर याची लक्षणं काय असतात की सगळ्यात प्रमुख लक्षण म्हणजे डोळ्यातून चिप्पड किंवा येलोइश डिस्चार्ज यायला चालू होतो. डोळे लाल होतात, टोचायला लागतात, डोळ्यातून पाणी येतं. ह्या सीझनमध्ये असा काहीही त्रास आपल्याला झाला, सकाळी उठल्या उठल्या आपले डोळे चिकटलेले आहेत, डोळे चोचायला लागलेत, लाल झालेत, सूज आली आहे, तर लवकर डॉक्टरांकडून त्याची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. कारण कंजंक्टिव्हायटिस हा वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो. बॅक्टेरियल असू शकतो, व्हायरल असू शकतो, ॲलर्जिक असू शकतो, फंगल असू शकतो. तर त्यानुसार त्याला ट्रीटमेंट मिळणं गरजेचं आहे. जर लवकर ट्रीटमेंट मिळाली नाही तर जो कंजंक्टिव्हायटिस इझिली आपण कंट्रोल करू शकलो असतो त्याचा गंभीर स्वरूपात रूपांतर होतो आणि जो आजार आपल्या डोळ्याच्या पांढऱ्या भागावर आणि लाल भागावर असतो तो काळ्या भागावर म्हणजे कॉर्नियावर जातो आणि एकदा कॉर्नियावर गेला की मग त्याचा आपला नजरेवर परिणाम होतो आणि कधी कधी तो परिणाम कायमचा देखील राहतो. त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष न करता अशातली कोणतीही लक्षणं तुम्हाला आढळली तर लवकरात लवकर तुमच्या डोळ्याच्या डॉक्टरांना भेटून घ्या.